चला तर मंडळी, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि चला तर म्हटलं आता श्रावणासाठी काहीतरी स्वीट असं रेसिपी घेऊन यावी आणि ती स्वीट रेसिपी घरच्या घरी तीनच साहित्यामध्ये कशी बनवली जाते तर ते मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेले आहे. ही रेसिपी खूप सोपी आणि खूप साधी आहे. तर काय करायचं आहे, अर्धा किलो दही आणायचे आणि एका सुती कापड्यामध्ये त्याला अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. खाली एक डब्बा ठेवला होता, त्याच्यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ना दह्यामधलं ते काढून घ्यायचं. घरगुती दही असेल तरी पण चालेल. त्यानंतर दहीमधलं सर्व पाणी नितळून घ्यायचं आणि ते दह्यामधलं पाणी नितळून झालं की आपल्याला ते जे दही आहे त्याच्यावर 3 ते 6 4 तासासाठी ओझं ठेवून अशा प्रकारे चक्का बनवून घ्यायचा. चक्का बनवून झाला 4 तासानंतर एका पातेल्यामध्ये ते सर्व टाकून घ्यायचं. टाकून घेतल्यानंतर एक आपल्याकडे जे फेटायचं असतं ना बेसन फेटायचं तर इक्विपमेंट, तर त्याच्या सहाय्याने आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. तो दह्याचा चक्का पूर्णतः फोडून घ्यायचा आहे. फोडून झाला की त्याच्यामध्ये 1 कप जे आंब्याचा रस आहे ना तर तो घालायचा आहे. आपण जे बिना रसाचा म्हणजे बिना पाण्याचा जो आंब्याचा गर काढलेला आहे ना तर तो घालून घ्यायचा आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. दही आणि आंब्याचा गर एकजीव झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, 1 कप पिठी साखर, ज्या 1 कप साखरचं पिठी साखर करून घ्यायची आणि 2 वेलची जी आहे ना त्याला पण बारीक करून घ्यायचं. आणि ते सर्व मिश्रण एकजीव झाल्याच्या नंतर काय करायचं ना, ही जी पिठी साखर आपण बनवून घेतलेली आहे ना तर प्लेटमध्ये तुम्ही बघू शकता ही पिठी साखर आपल्याला त्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची आहे. पिठी साखर टाकल्यानंतर पूर्णतः एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. बघू शकता याचा कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि क्वांटिटी पण वाढलेली आहे. म्हणजे याची जी कन्सिस्टन्सी जी आहे ना तर ती खूप सुंदर झालेली आहे आणि कलर पण खूप सुंदर झालेला आहे. आणि याच्यामधनं जो येणारा घमघमाट आहे ना तर त्याला काही वेगळंच म्हणजे आपण स्वर्गसुखच म्हणू शकतो. खूप सुंदर असा याच्यामधनं वास सुटलेला आहे आणि खूप सुंदर अशी आपली जी हे आहे ना आम्रखंड जो आहे ना तर ते बनत आहे. तर बघू शकता एकजीव करायचं, तुमच्यामध्ये जेवढी ताकद असेल ना तेवढी ताकद लावून तुम्हाला एकजीव करायचं आहे. फक्त क्लॉकवाईजच याला फिरवायचं आहे, अँटी क्लॉकवाईज फिरवायचं नाही आहे. एकाच रोमध्ये तुम्हाला फिरवायचं, म्हणजे एक उजव्या बाजूने फिरवत असाल तर उजव्या बाजूनेच तुम्हाला ते रो करायचं आहे. म्हणजे त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ना तर ते क्रीमी बनते. जर तुम्ही उलटं सुलटं उलटं सुलटं फिरवलं ना तर ते क्रीमी स्ट्रक्चर जे आहे ना तर ते त्याला येत नाही. त्याच्यामुळं फक्त अँटी क्लॉकवाईज फिरवत असेल तर अँटी क्लॉकवाईज फिरवायचं, क्लॉकवाईज फिरवत असेल तर क्लॉकवाईजच फिरवायचं. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपले जे आम्रखंड आहे ना तर त्याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट अशी बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर हा जो सर्व आम्रखंड आहे ना तर तो एकजीव झाल्याच्या नंतर एका बाउलमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये किंवा आपल्याकडे जे आईस्क्रीमचे डबे असतात ना त्याच्यामध्ये ठेवायचा किंवा असंच पातेलं जरी ठेवलं ना तरी पण चालते. आणि 2 ते 3 तास थंड होण्यासाठी फ्रीजरला लावून ठेवायचा आणि नंतर तुम्ही वरतून गार्निशिंग वगैरे करून एन्जॉय करायचा. बघू शकता आपला जो आम्रखंड आहे ना तो पूर्णतः बनून तयार झालेला आहे. अशा प्रकारे श्रावण महिन्यामध्ये स्वीट आम्रखंडाची रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. उपवासाला चालणारा हा आम्रखंडाचा व्हिडिओ होता. हा रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगावं. अशाच प्रकारचे रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.